चिपरी खून प्रकरणी जयसिंगपूर पोलिसांचा जलद तपास, केवळ 6 तासांत तिघांना अटक. शिरोळ तालुक्यातील चिपरी गावात घडलेल्या खून प्रकरणाचा जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केवळ 6 तासांत यशस्वी छडा लावला आहे. संशयित आरोपींना कर्नाटकातील चिक्कोडी येथे सापळा रचून अटक करण्यात आली आहे. 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8:30च्या सुमारास घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलजवळील रस्त्यावर रहिवासी संदेश लक्ष्मण शेळके याचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आला होता. या घटनेनंतर त्याचे काका भगवान शेळके यांनी जयसिंगपूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. तपासादरम्यान मिळालेल्या गोपनीय माहिती व सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी चिक्कोडीमध्ये असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत युवराज माळी, सूरज ढाले व गणेश माळी यांना ताब्यात घेतले. चौकशीत युवराज माळी याने शेळके यांच्या बहिणीने त्याच्या आईबद्दल वापरलेल्या अपशब्दामुळे मनात राग धरून खून केल्याची कबुली दिली. या कामगिरीत पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सहाय्यक निरीक्षक दीपक कदम, पीएसआय प्रवीण माने तसेच पोलीस कर्मचारी युनुस इनामदार, किशोर अंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्तेकोळी, रुपेश कोळी व जावेद पठाण यांचा मोलाचा सहभाग होता. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.